बालेवाडीकरांनो, खास तुमच्यासाठी दिवाळीच्या शॉपिंगसाठी सुरू झाला आहे भव्य सेल. भारतातील परंपरा, कला, फॅशन आणि स्वाद यांचा सुंदर संगम आणि तेही सगळं एकाच ठिकाणी योग्य दरात. राजस्थानच्या पारंपरिक जयपुरी चपला, बनारसच्या झगमगत्या बनारसी साड्या, काश्मीरचे राजशाही सूट्स आणि उबदार स्टोल्स, त्याचबरोबर पुरुषांसाठी ही स्टायलिश कुर्ते, नेहरू जॅकेट्स आणि सिरट. इथे खास महिलांसाठी मिळणार आहे फॅन्सी कुर्त्या, स्टायलिश टॉप्स आणि पार्टीवेअर कलेक्शन. कानातले, हातातले आणि पारंपरिक ज्वेलरी कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. देशभरातील अस्सल हँडलूम्स आणि हस्तकला उत्पादने, घरगुती चवीचं अस्सल लोणचं आणि खमंग पापड तुम्हाला खायला आवडत असेल तर इथे तुम्ही नक्की भेट द्या, कारण इथे तुम्हाला मिळणार आहे चवींचे चोचले पुरवणाऱ्या भरपूर व्हरायटीज, सणाचा गोडवा वाढवणारे दर्जेदार ड्रायफ्रुट्स, लहान मुलांसाठी गोंडस खेळणी आणि गिफ्ट्स, घर सजवण्यासाठी छोट्या मोठ्या आकर्षक वस्तू, सुंदर कार्पेट्स, थंडीच्या दिवसांसाठी मऊ, उबदार आणि आरामदायी ब्लँकेट्स. फॅशन, परंपरा, चव, कला आणि सजावट सगळं काही एकाच ठिकाणी आणि एकाच भेटीत. तर चला मग, बालेवाडीचा दिवाळी बाजार सुरू झालाय. खरेदी करा, साजरा करा आणि या सणाला बनवा खऱ्या अर्थाने खास.